राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र Parth पवार यांच्यावर गंभीर आरोप झाला आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, Parth पवार यांच्या मालकीच्या कंपनीनं पुण्यातील कोरेगाव पार्क येथील 40 एकर सरकारी जमीन अत्यंत कमी किमतीत खरेदी केल्याचा दावा करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या व्यवहारात तब्बल 25 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली असून केवळ 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरून हा व्यवहार पूर्ण झाला आहे. व्यवहारानंतर अवघ्या 2 दिवसात स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचा निर्णय घेण्यात आल्यानं या प्रकरणाची फाईल इतक्या वेगानं कशी फिरली यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. सत्तेचा गैरवापर केल्याचा आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारवर चहूबाजूने टीका होऊ लागली आहे. असं असतानाच राज्य सरकारकडून पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं निलंबन करण्यात आलं आहे. Parth पवार जमीन प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरच येवले यांचं निलंबन झाल्याचं बोललं जात आहे. मात्र निलंबनाबाबतचं कोणतंही पत्रक माझ्याकडे अद्याप आलं नसल्याचा दावा तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जमीन व्यवहारा प्रकरणात अनियमितता आढळून आल्यानं पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना निलंबित करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं समजतं. तसंच या प्रकरणी अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले आहेत. अमेडिया होल्डिंग्स LLP या कंपनीचे संचालक Parth पवार आहेत. या कंपनीत त्यांचे मामेभाऊ आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे चुलत बंधू दिग्विजय पाटील हे भागीदार आहेत. या दोघांनी मिळून ही सरकारी जमीन खरेदी केली आहे. सरकारी नियमांना बगल देऊन ही जमीन खरेदी करण्यात आल्याचा आरोप आहे. या संपूर्ण प्रकरणात सर्वात धक्कादायक बाब म्हणजे 25 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली. केवळ 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरून हा व्यवहार पूर्ण झाला. विशेष म्हणजे जमीन खरेदीचा व्यवहार झाल्यानंतर अवघ्या 2 दिवसातच स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे या व्यवहाराची फाईल इतक्या वेगानं कशी पुढे सरकली यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दरम्यान पुण्यातील अति उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या कोरेगाव पार्क परिसरात ही 40 एकर सरकारी जमीन आहे. सर्व सरकारी नियम धाब्यावर बसवून ही जमीन खरेदी करण्यात आल्याचा आरोप केला जात असून या प्रकरणामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. दरम्यान तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली असून Parth पवार यांच्याशी संबंधित प्रकरणामुळेच सरकारने तडकाफडकी त्यांचं निलंबन केल्याची चर्चा रंगत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा जमीन घोटाळा पुण्यामध्ये झालेला आहे.